सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. आणि आता सकाळ सकाळ तुम्हाला दिसत असेल, तुम्ही म्हणत असाल ही असा व्हिडिओ काय टाकलाय. तुम्हाला रिअलमध्ये सांगतो मित्रांनो, अं, कितीतरी बरेच दिवसानंतर ठरवलं आहे वजन कमी करायचं. ही आत्ताच्या पिढीला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर अं, दररोजच मी तर म्हणतोय, चला आज उठायचं, उद्या उठायचं, आज उठायचं, उद्या उठायचं, असं म्हणत म्हणत गजर तर किती लावलेत, दोन, तसा सा साईडला ठेवायचा, पाच मिनिटांनी उठू, दहा मिनिटांनी उठू, पण अं, उठणं काय होत नाही. आज कसं तरी विचार केला की खरंच आज उठायचंच, काहीही करायचं पण उठायचं. आणि आज मी ठरल्याप्रमाणे सहा वाजून पाच मिनिटानं बरोबर आज घराच्या बाहेर पडलो. आत्ता वाजलेत सव्वा सात, म्हणजे जवळजवळ सव्वा तास झाला आहे. आता मला ज्या लोकेशनला यायचं होतं त्या लोकेशनपर्यंत तर मी आलो आहे आत्ता. अं, पळत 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 चालत पळत, कारण पळणं आपल्याच्याने होणार नाही. आमचं वजन चौऱ्याण्णव किलो, त्याच्यामुळं चांगलं चांगलं पौष्टिक खाणं, आराम करणं, झोपणं, आणि ह्या गोष्टीमुळं काय होतं आहे, वजन बेफाम किती वाढतं आहे त्याचं माप नाही. आता काही लोकांचं तुम्हाला सांगतो, आता आम्ही नॉर्मली अर्धी भाकरी खा किंवा एक भाकरी खा किंवा एक चपाती जरी खाल्ली तरी आमचं वजन तेवढंच राहते, आमचं वजन कमी होत नाही. आणि काही लोकांचं तुम्हाला सांगतो कसं असतं, ते म्हणतात ना कुचकी लोकं, त्यांचं सहा सहा चपात्या, आठ आठ चपात्या, दोन दोन अडीच भाकरी खाल्ल्या आणि कितीही मटण खाल्लं, मांसाहार केला तरी त्या लोकांचं वजन अजिबात वाढत नाही. ती लोकं तेवढीच पातळ, ही त्यांची खासियत असते. त्यांच्या शरीरामध्ये काहीतरी एक दोष असतो, त्याच्यामुळे ते वाढत नाहीत. हां, काही एक्झरसाईज करतात, काही व्यायाम करतात, त्याच्यामुळे त्यांचं साहजिकच आहे फिटनेसमध्ये राहतात ते. परंतु काही कुचकी लोक असतात ना, शरीरच कुचकं असतं त्यांचं, तुम्ही त्यांना कितीही खायला घाला, काही करा, ते अजिबात वाढत नाही. काय काय घराण्यामध्ये बघा, तुम्हाला सांगतो, अं, सुनबाई असतात, सुनबाई नवीन लग्न झाल्यानंतर सासू सासरे सारखंच म्हणत असतात की अजिबात खातच नाही आणि वजन बी वाढत नाही. तसं रिअलमध्ये सांगायला गेलं तर ती भरपूर खात असते, भरपूर खात असते, पण अं, वजन अजिबात तिचं वाढत नसते. तसं काय काय लोकं कुचके असतात. आता आमचं कसं आहे, आम्ही नुसती एक भाकरी खाल्ली, चपाती खाल्ली <clears throat> तरी पण आमचं वजन वाढते, ते म्हणत नाही. म्हणून निर्णय घेतला आहे की आत्ता दररोज व्यायाम करायचा. सकाळ सकाळ उठला, आता घाम तुम्हाला दिसत दिसत असेल आणि शर्ट बी ओला झाला आहे. सकाळ सकाळ पळायला यायचं, दररोज पळायचं, व्यायाम करायचा, इकडं आल्यानंतर एक्झरसाईज करायची आणि एक्झरसाईज करायची. बघूया आता, प्रयत्न तर चालला आहे, किती कंट्रोलमध्ये येतं आहे आणि काय होते नेमकं हे आपण बघूया एका महिन्यानंतर. आता आज तारीख आहे वीस तारीख, वीस तारखेपासून सुरुवात केली, पुढच्या वीसपर्यंत आता हा पहिला व्हिडिओ टाकतोय. जेव्हा वजन खरंच कमी होईल तेव्हा मीही स्लिम दिसेल. एका महिन्यानंतर पाच सहा किलो तरी कमीत कमी कमी होईल. आपण परत दुसरा व्हिडिओ टाकणार स्लिम झाल्यानंतरचा, पण स्लिम झाल्यानंतरचा अवश्य बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल की वेट लॉस करण्यासाठी काय काय जण काय करतात, बरेच बाजारामध्ये प्रोडक्ट आलेले आहेत, कुठले वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत. पण एक लक्षात ठेवा, नॅचरल पद्धतीनं जो व्यायाम करणं आहे महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये तुम्ही बघा, तुमचं चालणं असेल, जोरात पळणं असेल, काही जाड आमच्यासारखी जी माणसं आहेत त्यांना पळणं शक्य नाही, पण आम्ही कमीत कमी स्पीडनं चालू तरी शकतो आणि स्पीडनं चालू शकतो, शरीरातला घाम सगळा काढू शकतो. आता बाजारामध्ये तुम्हाला सांगितलं मी आताच की प्रोडक्ट कसले प्रकारचे प्रोडक्ट आलेत वेट लॉसच्या संदर्भामध्ये, ते आपल्याच्याने शक्य होत नाही, कारण वेट लॉसचे प्रोडक्ट हे एकतर मुळात एवढे महागडे प्रोडक्ट आहेत आणि ते घेणं शक्य नाही. ते वीस दिवसालाच कुठे तीन हजार, चार हजार, पाच हजार असे रेट आहेत त्याचे, वेगवेगळ्या कंपनीचे वेगळे वेगळे रेट आहेत आणि ते वीस दिवस पंचवीस दिवस जातं, तर ते आपल्याच्याने परवडत नाही. परंतु काय होतं, आपल्या शरीराला तशा गोष्टीची सवय नसते, जास्त प्रोटीन खायची सवय नसते. आपल्या शरीरात दररोजच्या जेवणामध्ये किती प्रोटीन जातं, जेवणातून एक थोडं थोडं जात असं, तेवढंच आपल्या आतड्याला जठराला पचवायची सवय लागली असते. परंतु काय प्रोटीन्स जेव्हा आपण एखादं डाएट प्लॅन करतो, कुठलं प्रो हे प्रोडक्ट घ्यायला चालू करतो, तेव्हा आपण फक्त सकाळचं जेवण करतो आणि संध्याकाळचं आपण जेवण करत नाही. संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेस काय घेतो, फक्त ते प्रोटीन घेतो. प्रोटीन म्हणजे काय असतं की एकदम शरीराला प्रोटीन इतकं मिळतं ते भयानक, मापाच्या बाहेर आपल्याला प्रोटीन मिळतं आणि आपल्या आतड्याला जठराला त्याची सवय नसते इतकं प्रोटीन पचवायची, त्याच्यामुळं त्याच्यावर त्याच्या मानापेक्षा जास्त प्रेशर दिला जातो आणि त्यामुळे ते कमकुवत होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतो हे खाणं टाळलं तर एकदम फायद्याचं ठरेल. तुम्ही सकाळ सकाळ उठा, दररोज व्यायाम करा, शरीरातून तुमचा जेवढा घाम निघेल तेवढा तुमचा फायदा होईल. शरीरातनं घाम, तुम्ही अटॅकचं प्रमाण बघत असाल किती आहे, अटॅकचं प्रमाण किती वाढलं आहे. लहान लहान बाळांना, मोठ्या मोठ्या माणसांना <clears throat> सुद्धा अटॅक येतात. पहिले म्हणत होते की नुसता जाड माणूस असला की अटॅक येतो, आताच्या ह्या युगामध्ये शक्य नाही ते. जाड माणसालाच अटॅक येतो असं नाही, सडपातळ माणसांना, सडपातळ व्यक्तींना सगळ्यांना अटॅक येतो. परंतु बघायला गेलं लहान बाळांना सुद्धा आता अटॅक यायला लागलेत, लहान बाळं. तर इतकी परिस्थिती गंभीर झाली. त्याच्यामुळं आपलं जीवन हे खरंच इतकं अनमोल आहे. विचार करा, निसर्गाने ज्यावेळेस आपल्याला जन्माला घातलं आहे, जन्माला आपण येतो त्यावेळेस आपल्याला इतके अनमोल पार्ट दिलेत, लहान लहान डोळे, कान, नाक, प्रत्येक अवयव जो दिलेला आहे, हा अवयव तुम्हाला सांगतो इतका महागाचा आहे, इतका मोलाचा आहे, त्याची किंमत आपल्याला नाही आहे, कारण आपण आपल्याला तो नॅचरली मिळालेला आहे, जन्मताच मिळालेला आहे, त्याच्यामुळे त्याची आपल्याला किंमत नाही. त्याची किंमत आपल्याला जेव्हा कळते जेव्हा आपल्याला त्याची इमर्जन्सीमध्ये गरज पडते. समजा डोळा गेला असेल काही प्रॉब्लेममुळं आणि जर तो डोळा आपल्याला पाहिजे असेल तर डोळा बसवणं काय सोपी गोष्ट नाही. किडनी असेल, किडनी जरी बसवणं सोपं असलं, जरी देणारा दान देणारा असला एखादा की माझी किडनी तुला देतो असं म्हणणारा जरी व्यक्ती असेल, तरी किडनी जरी फुकट मिळत असली तर किडनी बसवण्यासाठी जे प्रोसेस आहे आणि जो त्याला बेफाम खर्च येतो आहे वीस पंचवीस लाख, तो खर्च करण्याची सुद्धा आपल्या ऐपत. त्याच्यामुळं आहे हे शरीर इतकं चांगलं सांभाळा आणि त्यासाठी व्यायाम करा, प्रत्येक पार्ट ना पार्टचा व्यायाम करा, सगळ्या शरीराचा व्यायाम करा, जेणेकरून आपलं शरीर हे चांगलं सुदृढ राहिलं पाहिजे, चांगलं मजबूत राहिलं पाहिजे. व्हिडिओ काढायचा उद्देश आजचा हाच होता. उशिरा का होईना पण जरी जाग आली तरी सगळ्यात चांगला आहे, उशिरा जाग आली तरीसुद्धा चांगला आहे, परंतु व्यायामाला तुम्ही सुट्टी देऊ नका, व्यायाम कंटिन्यू तुम्ही करा. आता मी पण असं ठरवलं आहे, मी पण असं ठरवत होतो दररोज की दररोज उठायचं, दररोज उठायचं, दररोज उठायचं, पण आज काही करून उठलो आहे आणि व्यायामाला गेलो आहे. शक्यतो व्यायामाचा प्रयत्न करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.